नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी मिसळ बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही मटकी घेतलेली आहे मोड आलेली. ही तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम मटकी आहे, घरीच मी केलेली आहे ही. ह्याला काय करणार आहे मी त्याका स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि ही जी मटकी आहे ना, तुम्ही भाकरीवर बी खाऊ शकता मिसळ आणि पावावर बी खाऊ शकता. त्याला पहिलं काय करते, स्वच्छ धुवून घेते. मटकी बघा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, चाळणीमध्ये नितळ ठेवलेली आहे. कुकर ठेवला आहे बघा मी गरम करायला, त्याच्यामध्ये एकदम थोडंसं मी तेल घालून घेणार आहे आणि गरम होऊन देणार आहे. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे. छोटा अर्धा चमचा घ्यायचे जिरं फक्त, त्यात घेणार आहे मी थोडीशी एकदम हिंग पावडर, थोडासा कढीपत्ता आणि एक तेजपत्ता, त्याचे मी दोन तुकडे करून घेतलेले आहेत. हलवून घेऊया जरा. त्यात टाकायचे आपल्याला हळद छोटा अर्धा चमचा आणि त्यात लगेच आपल्याला टाकायची मटकी. मटकीला काय करायचं, एक मिनिटभर फक्त परतून घ्यायचं. परतून घेतलेलं आहे बघा चांगलं, गॅस मिडियमच आहे, चांगलं परतून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं मीठ, एकदम चवीप्रमाणे टाकायचं नाही, थोडंसंच टाकायचं पहिलं. हलवून घ्यायचं चांगलं मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे मीठ टाकल्यानंतर सुद्धा. त्याच्यामध्ये आता मी कोमट पाणी एक ग्लास टाकणार आहे. साधं जरी पाणी टाकलं तरी पण चालतं. आता अजून थोडं आपण पाणी टाकूया. अर्धा ग्लास अजून मी पाणी घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण काय करूया, कुकरचं झाकण लावूया. कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे आणि बारीक गॅसवर ह्याच्या तीन शिट्ट्या करायच्या. जरी झाकण न लावता जरी शिक शिजवलं ना तर एक पंधरा मिनटं बारीक गॅसवर. मिसळसाठी बघा मी साहित्य काय काय घेतले. मीडियम आकाराचे तीन कांदे मी भाजून घेतलेले आहेत बिना तेलाचे. दोन हिरव्या मिरच्या बी तिखटवाल्या भाजून घेतलेल्या आहेत. थोडंसं एकदम सुक्कं खोबरं आहे, अर्ध्या वाटीचा अर्धा भाग त्याचं पण कमी असं सुक्कं खोबरं बिन ह्याचं तेलाचं भाजून घेतलेलं. एक इंच आलं घेतलेलं आहे, एक गड्डी देशी लसूण घेतलेला आहे, तो पण हलकासा भाजून घेतलेला आहे. थोडीशी एकदम कोथिंबीर घेतलेली आहे. ह्याच तव्यात बघा मी सगळं गरम करून घेतलं होतं, तर त्याच तव्यामध्ये आपल्याला एक तेजपत्ता असे तुकडे करून टाकायचे आहेत. छोटा एक चमचा धने घेतलेले आहेत, छोटा अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, छोटा अर्धा चमचा खसखस घेतलेला आहे, एक चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत. हे पण ह्याच्यात टाकायचे. गॅस एकदम बारीक आहे, तवा गरम आहे पण गॅस बारीक आहे. असं छोट्या आकाराचं बघा एक स्टार फूल घेतलेलं आहे, त्याचे पण असे मी थोडेसे तुकडे करून घेणार आहे. दालचिनीचा अर्धा इंचाचा तुकडा आहे, असं थोडंसं जास्त घातलं तरी चालेल. एवढी जावित्री घेतलेली आहे, पसरून घ्यायचं आहे थोडंसं. मसाला विलायची एक घेतलेली आहे, साधी विलायची एक घेतलेली आहे, तीन लवंगा आणि सात मिरी घेतलेली आहे. गॅस करणार आहे मी आता बंद, कारण तवा खूप गरम आहे आणि हे हलकंसं पहिलं मी भाजून घेणार आहे. मस्त असं बघा भाजलं गेलेलं आहे. खूप गरम होतं ना, त्याच्यामध्ये मी तडतड असा आवाज येतोय बघा, मस्त असं भाजलं गेलेलं आहे. छोटा एक चमचा ह्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकणार आहे.
आणि आता हे काय करणार आहे, थोडंसं थंड होस्तोवर ह्यातच ठेवणार आहे मी. काढून घेतलेलं आहे बघा, मस्त असं भाजलं गेलेलं आहे हे सगळं. हे पूर्ण थंड होऊन द्यायचं, कारण मी थंड होस्तोवर तव्यातच ठेवलं होतं. आता हे जे पावडर करून मी वेगळे करून घेणार आहे एका साईडला, आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं वाटण करून घेणार आहे. आता ह्यात तुम्हाला सांगते, एक टोमॅटो पण तुम्ही टाकलं तरी पण चालू शकते, छोट्या आकाराचं जरा भाजून घेतलं तरी चालेल. मी कच्चंच ह्याच्यावर बारीक करणार आहे. गरम मसाला जे आपण तव्यामध्ये भाजून घेतला होता का नाही, त्याची बघा अशी थंड झाल्यानंतर मी बंचालू बंचालू करून अशी पावडर करून घेतलेली आहे. आणि जे आपण वाटण जे केलं होतं ना ते असं वाटून घेतलेलं आहे. पाण्याचा वापर केला नाही, एकदम मेणासारखं बारीक नाही केलेलं, अशा पद्धतीत केलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक टोमॅटो जे तुम्हाला दाखवलं ते पण ह्याच्यामध्ये मी टाकून बारीक करून घेतलेलं आहे. मटकी जी आपण शिजत घातली होती ना, तीन शिट्ट्या झाल्यानंतर बघा मी खाली उतरून घेतलेली आहे. अशा पद्धतीत शिजली गेलेली आहे, एकदम गाळ अशी मी ही शिजवलेली नाही, कारण आपण परत फोडणी दिल्यानंतर सुद्धा आपण ह्याला उकळून घेणार आहे चांगलं. टोप ठेवलाय बघा गरम करायला, ह्याच्यामध्ये तेल काढून घेऊया. तेल आपल्या आवडीप्रमाणे घ्या, मी एक पळी घेणार आहे आणि गरम होऊन देणार आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, एकदम बारीक आहे गावरान. छोटा एक चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकणार आहे कढीपत्ता, त्यात टाकणार आहे छोटा अर्धा चमचा हिंग पावडर. शिजवताना आपण आपण हिंग पावडर टाकली होती, थोडीशी हळद टाकली होती, तरी पण थोडीशी टाकायचीच. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे, हे जे आपण वाटण करून घेतलं होतं ना, हे सगळं मी ह्यातमध्ये काढून घेणार आहे. वाटण मी काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये दोन मिनिटं फक्त मी परतून घेणार आहे, कारण हे सगळं आपण पहिलं भाजून घेतलेलं आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी परत हळद टाकणार आहे, जास्त काय टाकणार नाही. गॅस मिडियमच आहे. ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला दोन चमचे घेतलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तो टाकला तरी चालेल, मिरची पावडर टाकली तरी चालेल. मिरची पावडर जर टाकली ना तर मग त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाका, आपण बनवलेला आहे तरी पण मग थोडासा जास्त टाकायचा. तर हे सगळं परतून घेते एक मिनिटभर. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे जे गरम मसाला आपण बनवला होता ना, हा सगळा काढून घ्यायचा, मिक्स करून घेते पहिला चांगला. गरम मसाला टाकल्यानंतर बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे शिजवलेलं सगळं काढून घ्यायचं आणि हलवून घ्यायचं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस मिडियमच आहे. त्याच त्याच्यामध्ये मी गरम पाणी घेतलं होतं. आता तुम्हाला किती पाहिजे रस्सा त्याप्रमाणेच ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. ह्या साहित्यामध्ये ना कमीत कमी पाच ते सहा लोकांना पुष्कळ होईल मिसळ. तुम्ही कालवण पण म्हणू शकता, मिसळ पण म्हणू शकता. चवीप्रमाणे टाकायचं ह्याच्यामध्ये मीठ, कारण शिजवताना आपण टाकलं होतं तर ते चवच बघून मीठ टाकायचं. गॅस मिडियमच आहे आणि आपण आता असं गरम पाणी टाकलं का नाही की मग असं लगेच उकळतं आणि तरी छान येते. तर एक पाच ते सात मिनिटं मी चांगलं उकळून घेणार आहे. मस्त असं बघा पाच ते सात मिनिट झाले मी उकळून घेतलेलं आहे चांगलं. होता होईल एवढं उकळून घ्यायचं. आता मिसळ म्हणलं का नाही की पातळच थोडी असावी. खूप छान बघा अशी तरी पण आलेली आहे अशा पद्धतीमध्ये.
एवढी पातळ झालेली. अजून जरी पातळ केली तरी पण तेवढ्या साहित्यामध्ये चालू शकतं. खूप चविष्ट अशी होते बरं का. आता ही तुम्ही मिसळ म्हणून खावा, कालवण म्हणून खाऊ शकता. मिसळ दाखवली मी तुम्हाला, पण मिसळच्या बी खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. ह्यात बदल जर करून तुम्हाला जर करायचा असेल का नाही, तर आपण ही फोडणी टाकल्यानंतर सगळं साहित्य मटकी वगैरे टाकल्यानंतर तुम्ही एखादा बटाटा शिजवलेला पण छोटे छोटे तुकडे करून नाहीतर असं हातानं चोरून टाकू शकता. तर हे खायचं कसं, गरम गरम खाताना मग पाव थोडेसे गरम करून घ्या, वरनं मिसळवर थोडीशी तुम्ही शेव वगैरे टाकून घ्या. सगळ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.